पांडोझरी ता.जत जि. सांगली येथे हलक्या पावसाने तुरीचे पीक जोमात. पांडोझरी तालुका जत जिल्हा सांगली येथे गेल्या 2 दिवसापासून हलका पाऊस पडल्याने या परिसरातील तुरीचे पीक जोमात आले असून शेतकरी या हलक्या पावसाने सुकावलेला आहे. जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असला तरी दर 2 ते 3 वर्षात या तालुक्यामध्ये मोठा दुष्काळ पडतो. गेल्या 2 वर्षापासून या तालुक्यामध्ये मोठा दुष्काळ पडला होता. मात्र यावर्षी खरीपाचा हंगाम चांगला आहे. अनेक शेतकऱ्यांनी हजारो रुपयाची बी बियाणे, औषधे आणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तुरीच्या बियाणांची पेरणी केली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं तुरीचे पीक पांडोझरी परिसरात आलेलं आहे. त्यामुळे अनेक शेतकरी हा सध्या पावसाच्या प्रतीक्षेत होता. गेल्या 8 ते 10 दिवसापासून पावसाने दडी मारल्याने या परिसरातील अनेक शेतकरी नाराज झाला होता. मात्र गेल्या 2 दिवसापासून हलका पाऊस या परिसरामध्ये पडल्याने या परिसरातील शेतकरी मात्र आता चांगलाच सुखावलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.